अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपण ज्यावेळेस आपले घर बांधत असतो त्यावेळेस आपण वास्तुशास्त्राला खूप महत्त्व देतो. म्हणजेच वास्तुशास्त्रानुसारच आपण आपल्या घराच्या खोल्या कोणत्या दिशेला असाव्यात त्या ठरवतो. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या घराची तिजोरी कोणत्या दिशेला असावी व कोणत्या दिशेला असू नये याविषयीची पूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर स्वामी भक्तांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचल्या जातील. पहिलं, वास्तुभूमीच्या मुख्य निवासाच्या उत्तरेस कुबेराचे स्थान असल्याने उत्तरेला तिजोरीची खोळी करणे अथवा असणे अधिक चांगले असते. दुसरं, तिजोरीच्या खोळीत दक्षिण भिंतीपासून कमीत कमी एक इंच पुढील बाजूस आग्नेय व नैऋत्य कोपरा सोडून तिजोरी ठेवावी. तिसरं, तिजोरीच्या खोळीस फक्त एक दरवाजा असावा व तो दोन दारांचा असावा, एकापेक्षा अधिक दरवाजे असू नयेत. चौथं, तिजोरीच्या खोळीचा दरवाजा आग्नेय, नैऋत्य, वायव्य, दक्षिण यांपैकी कोणत्याही दिशेला असू नये. पाचवं, तिजोरीच्या खोळीचा दरवाजा पूर्व किंवा उत्तरेस असणे शुभ मानले जाते. दरवाजा उत्तरेकडे असेल तर दरवाजासमोर तिजोरी ठेवू नये. सहावं, तिजोरीच्या खोलीच्या पूर्व किंवा उत्तरेस थोड्याशा उंचीवर एखादी फळी असणे आवश्यक असते. सातवं, तिजोरीच्या खोलीच्या दरवाजाची चौकट कमीत कमी दीड ते दोन इंच जाडीची असावी. या खोलीची उंची इतर खोलीच्या उंचीपेक्षा कमी असू नये. खोलीचा आकार आयताकृती किंवा चौरसाकृती असणे शुभ मानले जाते. आठवं, देवदेवतांची चित्रे तिजोरीसमोर लावू नयेत. पूर्व किंवा पश्चिमेकडील भिंतीवर अशी चित्र लावली तरी चालतील. जागेअभावी तिजोरीचे दार पूर्वेकडे उघडावे लागले तरी फरक पडत नाही, परंतु वायव्य किंवा नैऋत्येस दार उघडले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. नववं, ईशान्य दिशेला तिजोरी ठेवल्यास सर्वनाश होतो. आग्नेयस ठेवल्यास वाईट मार्गाने पैसा खर्च होतो. नैऋत्याला तिजोरी ठेवल्यास काही काळ पैशाची आवक वाढते व खर्च कमी होतो, मात्र नंतर साठलेले धन वाईट कामासाठी खर्च होते किंवा चोरी होते. वायव्यस तिजोरी ठेवल्यास व तिजोरीचे दार आग्नेय दिशेला उघडणार असेल तर अधिक खर्च होतो.
पैसा साठवणे हे केवळ स्वप्नच म्हणून राहते. तिजोरीत पैसा टिकत नाही, म्हणून तिजोरी दक्षिणेस ठेवावी व तिजोरीचे तोंड उत्तरेकडे असावे. दहावं, तिजोरीला पाय असले पाहिजेत. बिना पायाच्या तिजोरीत किंवा कपाटात कधीही पैसे ठेवू नयेत. अकरावं, सपाट जागा नसलेल्या ठिकाणी तिजोरी ठेवू नये. तिजोरी ठेवल्यावर ती कोणत्याही बाजूस झुकलेली नसावी. टेकन द्यावे लागले तरी लाकडाचे विटकर अथवा दगडाची चीप लावावी, परंतु लोखंडी वस्तूचा वापर करू नये. बारावं, तिजोरीत कोणत्याही प्रकारचे भांडे, कपडे ठेवू नयेत. जर ठेवावे लागलेच तर खालील भागात ठेवावे. पैसे ठेवायच्या जागेवर अन्य वस्तू असू नये. तिजोरीत वरील किंवा मधल्या जागेत पैसे ठेवावेत. तेरावं, सोन्या चांदीचे दागिने तिजोरीत दक्षिण किंवा पश्चिम भागात ठेवावेत. चौदावं, कोणत्याही सुगंधी द्रव्याने तिजोरीला स्प्रे करू नये. अशा प्रकारचा स्प्रे शुभकारक गोष्टीत व्यत्यय निर्माण करतात. रोहिणी, पुनर्वसू, स्वाती, धनिष्ठा, उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा, उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रावर सोमवार, बुधवार, गुरुवार व शुक्रवार या शुभ दिवशी वास्तूमध्ये तिजोरीची स्थापना करावी. पंधरावं, तिजोरीच्या वर सुटकेस आदी जड वस्तू ठेवू नयेत. सोळावं, तिजोरी भिंतीला चिटकून टांगू नये. किमान एक इंच जागा सोडून तिजोरी तिच्या पायावर ठेवावी. जर तिजोरी भिंतीला चिटकून ठेवली असल्यास तिजोरीच्या वरील कप्प्यात पैसे ठेवू नयेत. सतरावं, तिजोरीच्या खोळीचा रंग पिवळा असावा, त्यामुळे धनवृद्धी होते. अठरावं, उत्तर दिशेची प्रमुख देवता कुबेर देवाला मानलं जातं व त्या देवाचा ग्रह बुध आहे. त्यामुळे कृष्ण पक्षात बुधवारी सकाळी किंवा संध्याकाळी तिजोरीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी व शुक्रवारी तिजोरीची पूजा करणे उत्तम मानले जाते. एकोणीसावे, तिजोरीच्या खोळीत जाले असू नयेत. टाईल्सचा रंग लाल, काळा व निळा असू नयेत. तर स्वामी भक्तांनो, जर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.